शिक्षिकेच्या बदलीनंतर विद्यार्थी ढसाढसा रडले. घनसावंगी तालुक्यातील रांजणी येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका ज्योती चिखलीकर हिरवे यांची बदली झाल्यानंतर तेथील विद्यार्थी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. मागील आठ वर्षापासून या शिक्षिकेनं येथील विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केलंय. खेडेगावातील लहान मुलांना शोधून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक करत असतात. घनसावंगी तालुक्यातील रांजणी येथील ऊसतोड कामगारांची मुलं, शेतमजुरांची मुलं जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतात. अशा मुलांना प्रसंगी शेतात जाऊन आणून शाळेत शिकवावं लागतं. मागील आठ वर्षापासून शिक्षिका ज्योती चिखलीकर हिरवे या येथील जिल्हा परिषद शाळेत अध्यापनाचं कार्य करतात. त्यांनी घडवलेले अनेक विद्यार्थी आज मात्र त्यांच्या बदलीनंतर भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. शिक्षिका ज्योती चिखलीकर हिरवे यांची रांजणी इथून आता येनोरा येथील जिल्हा परिषद शाळेत बदली झाली आहे. त्यामुळे त्यांना निरोप देताना अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी भावूक होऊन रडत असताना एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय.